चाय हाडू.
काकू आजी, काकू आजी, छान छान.
घेतले.
मित्र, माझ्या आजीची ना तब्येत काही दिवसांपूर्वी बरी नव्हती, तर प्लीज तिच्यासाठी प्रार्थना करा, आजीसाठी. आजी आता बरं आहे ना?
होय, बरं बरं.
ओके. किती काय असू देत, तब्येत बरी नसू दे किंवा काय गोष्टी असू देत, पण जी आता पूर्वीची आपल्या अगोदरची जी पिढी होती ना, ती काम करायचं वगैरे किंवा वावरायचं आहेत ना परिसरात सोडत नाही, त्यांना त्याच्याशिवाय जमतच नाही. थांबणे हा विषय त्यांच्या डिक्शनरी, हा शब्द त्यांच्या डिक्शनरीमध्ये नाही. आता आम्ही निघतोय मित्र हो मासे पकडायला, खाडीत जातोय. वाजल्यात 7:30, रात्रीचं ताण आहे पाण्याचं. तर आज रात्रीची मासेमारी आपल्याला पाहायला मिळणार आहे. हे आहेत आमचे आजोबा आणि आजी. किती वर्ष झाली लग्नात तुमच्या आजोबा?
का आता लक्षात नाही.
आजोबांच्या बरोबर लक्षात.
65ला लग्न.
65ला लग्न ना, म्हणजे आज 70, जवळजवळ 60 एक वर्ष झालीत.
हो.
होय ना, 60 वर्ष आता संसार आजोबा करतायत, आजोबा आणि आजी. आजी तो कसा वाटता, कसं झालं संसार तुमचो?
चांगलं झालं, अगदी व्यवस्थित.
होय ना,
माझ्या लेकीचं, माझ्या लेकांचं, माझ्या नातीचं अगदी चांगलं झालं.
हा व्यवस्थित.
माझ्या सुन नातरा अगदी पंत्रू पण बघ.
पंत्रुक पण बघितलंस तू. वा वा वा, आजोबा हसतायत.
हो.
चला तर आम्ही जातो आता मासे पकडू. आणि इकडे आमचे काका सुद्धा आले. नमस्कार काका, मामाचे मित्र.
मामाचे.
हा, पड्यार काकांचे आपल्या भाऊ. तुम्ही मुंबईला असता ना?
मुंबईला हो.
ओके ओके, केव्हा आलाय?
मी आलो, आजच आलोय.
अच्छा अच्छा,
ठिकाणी खेप होणार आहे.
चला मामा आता थोडे त्यांचे मित्र आलेत म्हणून बोलतायत. थोड्याच वेळात आता आम्ही निघू मासे पकडायला. आणि या ठिकाणी आज आमचे तांडेल पण आलेले आहेत. ह्याच्या गावात बॅटरी बिटरीला आणि आज मासे मरणाचे भेटणार आहेत असं वाटतंय माका. बघूया आता काय संकेत, तुका काय वाटतंय?
भेटतील भाऊ. भरपूर दिवसांनी चाललंय मी पण.
हो, आणि माझ्याबरोबर भरपूर दिवसात.
भरपूर दिवसांनी आपली व्हिडिओ.
आता तुका दाखवतो मी कसे मासे पकडतोय. <laughs> एकदा पकडला होता माहितीये ना?
मी घरात आहो.
<laughs> नको नको. आणि आर्यन पण हे बघा कांडा वगैरे सोडवताय, सोडवलेली आहे.
सोडवलेले आहे.
खय जायचं आर्यन आज?
खालीच वाघाच्या बारात.
वाघाच्या पाराक. वाघ नसत ना थंय आज?
नाही.
लास्ट टाइम मित्र आमका दिसलो होतो वाघ. सो
तो असं पियाला बियाला राहा कामावर. तुका तापण नाही हो.
तर मित्र आता आम्ही निघालो आहोत या जंगलातून खाडीच्या दिशेने. हे बघा, अशा प्रकारे ही पायवाट आहे. रात्रीची थोडीशी भीती असते, कारण जनावर वगैरे साप वगैरे पायाखाली येण्याची भीती, तेच सांभाळून जावं लागतं.
खाडीत पोचला आहे आणि वातावरण आहे ना मित्र, एक नंबर आहे.
ह्या धर हातात काढ धर. या कांदा धर.
आम्ही कामावर इल्याबरोबर दिलेले. दगडोराड कामाक नव्हतं.
इल्लो सावता. ठीक आहे.
बघा एवढे आहेत ना हे आपल्या राजवाडी मित्रमंडळ, यांनी मासे पकडलेले आहेत. तुझं नाव काय?
पार्थ.
पार्थ. पार्थ पुढे काय?
पार्थ किरण शृंगारे.
पार्थ किरण शृंगारे. किरण मामाचं तू. ही बघा, ही आहे भानवशी, एक नंबर. ओके, हे बघा. हा, हे अशा प्रकारे एवढे मासे आहेत. साधारण अर्ध्या झाबळीपेक्षा जास्त आहेत मासे मिळालेले. हे असे इकडे आहेत, त्यांनी कांदा टाकून मासे पकडलेले आहेत. आणि अजून पण हे बघा ह्याच्यात आहेत या झाबळीत मासे, म्हणजे नाही बोलला तरी एक झाबळी मासे होतील. जरा दाखवले उचलून झाबळी. हे बघा एवढे. ओके.
ही फडफडणारी कामुंडी.
<laughs> कामुंडी आणि तावजीचा पवार आहे,
गावजी ह्या अरे भानावशी उतरले वाटता.
दोन आहेत. हे आहेत ना मित्र, हे तुडसा तुडसा करून पकडलेले मासे आहेत हे. आर्यन आणि मामान बॉयर पण आहे या बघा. कांदा टाकलेली आहे खाली बघा इकडे, पण तिकडे आता उदा भरपूर आहेत. बघूया उदाने मासे ठेवलेले आहेत काय. या ठिकाणी आता मामाने आहेत ना परत कांदा टाकू गेले आहेत, आर्यन आणि मामा.
बॅटरी किती दिले, बॅटरी किती दिले ते बघ.
आणि खालच्या साईडला आहेत ना हो संकेत आहे.
खया
आणि त्या साईडला ते बघा अजून आता भरपूर जण आले आहेत मासे पकडू.
हे मासे एक झालं नाही मला सांगलं.
मासो खाल्ल्यान उदान.
चालवा बघा आली ना.
हे बघा मित्र, हे आहेत कालवा. आता ही हळूहळू मोठे होतील.
काही जवली वाचले मासे.
आणि इकडे आता मासे दाखवते तुमका. हे बघा एवढे मासे आहेत. आणि एक मासो हे बघा, हे आहे ना पान मांजर काय काय बोलतोय काय हे बघा, ह्यो खाल्लेलो आहे मासो उदान अशा प्रकारे.
संख्या का पुरा गेलं.
ह्याच्यात आहेत थोडे कुर्ली.
आणि ह्याच्यात थोडेसे मासे आहेत.
आ.
हे बघा,
अशी करून आता याच्यात गेले म्हणून आता खाले नसते सगळे उदानी. कांडाळ्यावर उदारी इलेली पण कांडाळी नाही नेला, कळला ना कांडा.
बऱ्यापैकी चांगले मासे मिळाले आहेत. आणि ही आहे संकेतची कांडा. संकेत, ते मासे सोडवलेस तू संकेत?
हो.
संकेतच्या झाबळीत मासे आहेत इकडे.
हाताला भेटले भाऊ.
7-8,
हो, बारीक आहे तरी.
हे 7-8, हे बोयरा आणि आपल्या खय ते काय आहेत मासे?
पकडला नाही.
हे मासे का ठेवले
हे बघा इकडे आहेत.
बाकी मासे ना गावली. ह्या काय टांग बोयरा.
पागात बघूया आता मासे किती आहेत ते.
हे काय माशीतात सगळे बघ.
कोयरा पण आहेत वाटतं. तर मित्रो, आत्ता शेवटी मासे पकडून आम्ही आला होते घराशी आणि दाखवते तुमका. नाही नाही म्हणता म्हणता तरी पण बऱ्यापैकी मासे मिळालेले आहेत, बऱ्यापैकी जास्तच मासे मिळाले आहेत.
ती चालली कुर्ली.
मामा आणि संकेतचा अनुभव कामाक आलो. <laughs> पण ह्या वर्षी जे आहेत ना त्यांनी भरपूर भरपूर मासे मारला ना मामा.
जाम.
पण पावसात मीच नव्हतंय.
एक नंबर. तूच नव्हतं, तू गायब होत मध्ये.
मी जरा महिनोभर आहेत ना एका कामात माझ्या अडकलेलो होतं, त्याच्यामुळे व्हिडिओ पण लेट आलेत. लेट नाही, व्हिडिओ पण नाही आलेत त्याच्यामुळे, पण आता येतील रेग्युलर. तर हे बघा किती सारे मासे आहेत ते.
असं काय म्हणजे कलर मध्ये
आणि आता इकडे वाटपाचं काम सुरू आहे. वाटपाचं म्हणजे वाटप नाही, वाटणीचा. हे आता पहिले सर्व मासे एका साईडला काढून घेणार, एकसारखे मासे.
बारके आहेत.
तुमचं मित्र मासो आवडीचो मासो खायचो माका कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. हे बघा एवढे मासे मिळालेले आहेत आपल्यात आणि एवढे एवढे असे वाटणीक पडलेले आहेत.
माका नको.
ओके.
दादा दोन.
आणि हे बघा भांडी पण आलेली आहेत आता घरातनं. सानू आता बनवणार आहे मस्तपैकी.
घे चल चालू कुठले घे पहिले आपले तर.
चल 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 पकड,
घे चल आले
तू भर.
काय घाबरता सानू कुर्ल्यांका
भर भर.
असं. तर मित्र आजचं हे ब्लॉग मासेमारीचं खूप दिवसांनी कसं वाटलं माका कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा.
दादा तू काढ.
व्हिडिओ आवडलं तर संकेत व्हिडिओ लाईक करा.
अरे,
चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या कायदा.
एकच मी चॅनल सबस्क्राईब केलं.
काय म्हणता?
मी एकच चॅनल सबस्क्राईब केला तुझं, बाकी
<laughs> भावान माझं एकट्यातच चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे.
दादा पण भर.
धन्यवाद धन्यवाद. तर मित्र भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओत.
हे घे, हे काय गो?
तोपर्यंत बाय बाय, टाटा, टाय टाय फिश.
काय टाका वाढ आता आपल्यासारखं भरूक लावता.